तर मी एक वाटी इथे तीळ मोजून घेतलेले आहे. ह्या वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर तीळ आता आपण प्रथम छान असे भाजून घ्यायची आहे. पेटवून इथे कढई ठेवून घेतलेले आहे. आता याच्यात आता आपण तीळ टाकून घ्यायची. तर छान तीळ टाकून छान अशी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे, मग अशी भाजून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने ते बघू शकता. बघू शकता आपण तीळ भाजून घेतलेले. आता ह्याचा आपण तिळगुळ बनवून घेणार आहोत. तर मी आता हे मिक्सरला बारीक करून घेते. मी एक वाटी तीळ घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ घेणार आहे. तर आता हे मिक्सरमध्ये आपण दळून घ्यायचं आहे. मी आता छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. गूळ चिरून घेतलेला आहे किंवा कापून पण घेऊ शकता. तर मी अर्धी वाटी आता गूळ घेणार आहे आणि आता हे आपण मिक्सरला दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तिळगुळ तयार करणार आहोत. बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ काढून घेतलेले आहे. तीळ हे आधी आपल्याला थोडी जाडसर दळायची आहे, जास्त बारीक पण नाही करायची. थोडी द हिला दळून घ्यायची प्रथम, नंतर आपण याच्यात गूळ टाकणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हिला दळून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण मी ते एक वाटी घेतलेले आहे अंदाजे, पण आपल्याला हे अर्धी वाटीच गूळ टाकायचं आहे. मी आता हे अर्धी वाटी गूळ टाकून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे इथे मिक्सरच्या याच्यामध्ये. आता याला आपण हळूहळू फिरवून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता असं छान आपला तिळगूळ तयार झालेला आहे. हे एका आपण भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये काढून ठेवायचं आहे आणि आपण कोणी आलं तर याला आपण याचे लाडू पण वळून घेऊ शकतो किंवा आपण असं चमच्यामध्ये पण देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि गूळ मिक्स करून काढून घेतलेला आहे, दळून घेतलेला आहे. जास्त बारीक पण नाही दळायचं, असं जाडसर दळायचं आहे. तर इथे बघू शकता असं छान आपला तिळगूळ तयार झालेला आहे. असंच तिळगूळ तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तिळगूळ घ्या आणि गोड गोड बोला. हॅपी संक्रांती सगळ्यांना.